नाही तर मी समजेल तुम्ही विकासामध्ये नपुसक आहे. तुम्ही मेहकरला पोलीस स्टेशनसमोर 4-5 गाळे बांधले या महिला बचत गटासाठी, अहो तेही तुम्ही हडपले आणि इतके पैसे तुम्ही कमावले कुठून? नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. मी आपणासमोर याच्यासाठी आलो, काल शेगाव येथे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची सभा झाली प्रतापराव जाधव यांना निवडून आणण्याकरता, आणि त्या ठिकाणी जिल्ह्याचे 6 आमदार, माजी आमदार जे प्रतापराव जाधवांसाठी काम करीत आहेत, असे असताना प्रतापराव जाधवांनी माझ्यावर टीका केली की एक मोठे गारुडी आम्ही सुबोध सावजी नावाचे आम्ही यांना कुलपात बंद केले. हा त्यांचा प्रश्न, त्यांनी काय बोलावं. परंतु 1964 साली मी विद्यार्थी काँग्रेसचा अध्यक्ष होतो नागपूरला. त्यावेळेला विद्यार्थी काँग्रेसच्या अध्यक्षा माध्यमातून टाऊन हॉल नागपूरमध्ये बाळासाहेब तिरपुडे, बाळासाहेब ठाकरे, जामवंतराव धोटे आणि वसंतराव साठे यांची सभा मी घेतली होती. फार गाजली होती सभा. 1964 ते 1977पर्यंत विद्यार्थी काँग्रेस व युवक काँग्रेसच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात मी खूप काम केलं. 1977 साली मी इंदिरा काँग्रेसचा जिल्ह्याचा अध्यक्ष झालो आणि निवडणुका लागल्या विधानसभेच्या. त्या निवडणुकीत 7 पैकी 5 आमदार माझ्या नेतृत्वात जिल्ह्यात निवडून आले पंजा पक्षावर. मी त्यामध्ये उमेदवार होतो, मी निवडून आलो. मी पहिले आमदार झालो 1977 साली आणि पुढच्या निवडणुकीत मला तिकीट नाही भेटलं, परंतु मी 1985 सालच्या विधानसभेच्या निवडणुकीत मेहकर विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून निवडून आलो आणि मी अपक्ष म्हणून आमदार झालो. तर 1985 ते 90 मी पक्षाचं म्हणजे काँग्रेस पक्षाचंच काम केलं आणि म्हणून मला 1990 साली काँग्रेसनं तिकीट दिलं. त्यावेळेला मी दिग्गजांचा पराभव केला. 1990 साली दिग्गजांचा पराभव केल्यावर मला पक्षानं मंत्री केलं या राज्यात आणि चांगली जबाबदारी माझ्यावर टाकली. 1995 साली मी आमदारकीला उभं राहिलो. 1990ला मी प्रतापराव जाधव पाडलं आमदारकीत, कुठलंच ठेवलं नव्हतं. परंतु 1995ला पुन्हा ते उभे राहिले माझ्या विरोधात आणि इतर पक्षांनी त्याला कुबड्या दिल्या निवडून येण्यासाठी. ते सर्व लोकांना हा इतिहास माहिती आहे आणि म्हणून ते मला पाडून निवडून आले. ते निवडून नाही आले, त्या ज्या कुबड्या होत्या पक्षाच्या, इतर पक्षाच्या, त्याच्यामुळे ते आमदार झाले. 2000, 2004, 1999, 2004 साली मी पक्ष अपक्ष उभं राहिलो, मी पडलो, परंतु मी दुसऱ्याच नंबरचे मतं घेतले. अपक्ष असतानाही दुसऱ्या नंबरचे घेतले, पक्षावर असतानाही दुसऱ्या नंबरचे घेतले आणि नंतर हा मतदारसंघ राखीव झाला. राखीव झाला तर माझ्या आमदारकीला उभं राहण्याचा काही प्रश्नच नव्हता. परंतु खासदार म्हणून ज्या वेळेला प्रतापराव उभे राहिले या जिल्ह्याकरता, त्यावेळेला त्यांच्या सुदैवानं त्यांना भाजपच्या कुबड्या मिळाल्या आणि भाजपच्या कुबड्या मिळून ते दोनदा खासदार झाले. ते स्वतःच्या कर्तृत्वावर खासदार झालेच नाही. मोदीच्या सभा झाल्या आणि मोदी यांना मत म्हणून प्रतापरावला मत भेटलं. तीनदा खासदार झाले प्रतापराव. एकदा काँग्रेसच्या राज्यात झाले, म्हणजे काँग्रेसवर असताना इथे ते निवडून आले सेनेवर आणि पुन्हा दोनदा ते सेनेवर निवडून आले. परंतु तीन वेळेला खासदार झाले ते कुबड्या घेऊन खासदार झाले, ते कधी एका पक्षावर खासदार नाही झाले. तर त्यांनी आता काल माझ्यावर टीका केली, हे गारोडी होते. आता मी 2095ला पडलो, 2095ला पडलो, आज आहे 24 साल, 29 वर्ष झाले. यांनी 29 वर्षापूर्वी यांनी मला पाडलं आणि अजूनही हे वसनावतात सुबोध सावजीच्या नावानं. जसं मोगलाला संताजी धनाजी हे पाण्यात दिसत होते घोडे पाणी पिताना, तसं यायला मी यांच्या स्वप्नात दिसतो. एखाद्या वेळेला हे रात्री उठवत असतील, सुबोध सावजी नाही आपल्या बेडवर. म्हणजे ही परिस्थिती यांची आहे. तर ही परिस्थिती यांची असल्यामुळे मला फार मोठा अभिमान झाला काल की यांच्याकडे 6 आमदार, माजी आमदार 5-7, एक माजी मंत्री यांच्याकडे जिल्ह्यातले, असं असताना यांना मुख्यमंत्र्याचा सहारा घ्यावा लागला काल निवडणुकीकरता.
किती परिस्थिती खराब आहे यांची. एका खेड्यात व्हिडिओ निघाला, प्रतापराव भाग जाओ, प्रतापराव भाग जाओ, खाली मुंडकं वर पाय, एका दुरी तिररी, प्रतापराव. पुढचं काय आहे ते पाहून घ्या तुम्ही क्लिपमध्ये. तर असं असताना प्रतापरावनं माझं नाव घेणं, अहो प्रतापराव, मागच्या वर्षी तुम्ही मेहकरच्या अर्बन बँकेच्या निवडणुकीत हारले आणि ते कोणासमोर हारले याचा विचार करा. या जिल्ह्यात मी एकटाच मर्द माणूस आहे राजकीय, मी एकटाच राजकीय मर्द माणूस आहे. पैसा नाही, अडका नाही, नातं नाही, गोतं नाही, कुठे राजकीय वारसा नाही, तरी माझ्या घरात 2 शासकीय गाड्या आल्या. एक मला शासकीय गाडी आली आणि माझ्या सुनबाई या महिला बालकल्याण सभापती होते जिल्हा परिषदच्या, त्यांना शासकीय गाडी होती. सांगा ना जिल्ह्यात कोण आहे? कोण्या आमदाराच्या घरी 2 गाड्या होत्या, कोण्या मंत्र्याच्या घरी 2 गाड्या होत्या? एकही नाही. फक्त सुबोध सावजी हाच एक राजकीय मर्द माणूस असा आहे की 2 गाड्या माझ्या घरात होत्या आणि दोन्ही गाड्याचा पुरेपूर उपयोग लोकांना झाला, जनतेला झाला, विकासासाठी झाला. मी प्रतापरावांना प्रश्न विचारतो की प्रतापराव, पहिल्या 5 वर्षात तुम्ही काँग्रेसच्या पंतप्रधान हाताखाली होते, मान्य आहे. आता 10 वर्ष झाले तुम्ही मोदीजीच्या हाताखाली आहे. माझं तुम्हाला जाहीर आव्हान आहे, 10 वर्ष म्हणजे किती महिने झाले? 120 महिने होतात, मग 60 महिने होतात. एका वर्षाला 60 महिने 120 महिने होतात 10 वर्षाचे. तर तुम्ही 120 ओळी मोदीवर इंग्रजीत निबंध लिहून दाखवा आमच्यासमोर बसून, मान्य करू तुम्हाला की तुम्ही मर्दान, तुम्ही राजकारणी आहे म्हणून. अहो तुम्हाला धड एक ओळ नाही इंग्रजीची मोदीवर लिहितायत, मोदी मोदी करून निवडून येऊन राहिले. बरं जाऊ द्या इंग्रजी, हिंदीत लिहून दाखवा 120 ओळी. देशाच्या राज्यकारभार करताना हिंदी किंवा मराठीच, इंग्रजीच भाषा चालते, मराठी चालत नाही तिथे. पण तुम्ही एकच भाषण केलं, 2 भाषणं केले, तेच लोकांना दाखवून राहिले. 15 वर्षात 2 भाषणं केले आणि तेच लोकांना दाखवतात. माझा पुन्हा तुम्हाला एक सवाल आहे की या 15 वर्षात किमान तुम्ही केंद्राचे 15 प्रोजेक्ट या जिल्ह्यात आणायला पाहिजे, वर्षाला एक. बरं काँग्रेसच्या राज्यात जाऊ द्या, 10 वर्ष तुम्ही शिवसेनेच्या राज्यात होते, भारतीय जनता पक्षाच्या राज्यात होते, 10 तर प्रोजेक्ट कोणते आणले? फक्त सांगतात रेल्वे लाईन होणार आहे आणि हा हे होणार आहे. अरे होणार आहे ते नाही, आणलं का? काही नाही आणलं तुम्ही. <coughs> तुम्ही 10 प्रोजेक्ट दाखवा, आम्ही तुमचं उद्यापासून काम करतो. 120 ओळी निबंध लिहून दाखवा, आम्ही उद्यापासून तुमचं काम करतो.
तुम्ही 10 प्रोजेक्ट, माझं 10 प्रोजेक्टचं आव्हान आहे तुम्हाला. बरं, 5 प्रोजेक्ट दाखवा केंद्राचे तुम्ही कोणचे आणले तर. 5, फक्त 5 प्रोजेक्ट. फक्त हवेवर नका सांगू की याला मंजुरात भेटली, त्याला मंजुरात भेटली, ते येऊन राहिलं, हे येऊन राहिलं. जी कागद दाखवा कोणचं प्रोजेक्ट मंजूर झालं आणि कोणचं सुरू झालं. बरं, 5 जाऊ द्या, एक दाखवा, फक्त एक प्रोजेक्ट दाखवा. खरे जर तुम्ही राजकीय विकासाचे खरे पैलवान असाल तर एक दाखवा, नाही तर मी समजेल तुम्ही विकासामध्ये नपुसक आहे. दुसरा शब्द नाही माझ्याकडे. तुम्ही जिल्ह्याचा सत्यानाश केला, कुबड्या घेऊ घेऊ, आणि कुबड्या देणारे सत्यानाश करून राहिले जिल्ह्याचा. काय कारण? अहो, तुम्ही तो खांडसरी कारखाना काढला, त्याची वाट लावली. काय याच्याशिवाय काय काढलं तुम्ही? मेहकरला पोलीस स्टेशनसमोर 4-5 गाळे बांधले या महिला बचत गटासाठी, अहो तेही तुम्ही हडपले. तुमचं जिथे ऑफिस आहे सध्या, तुमचं स्वतःचं मेहकरला, ती जागा तुम्ही तुमच्या घरातल्या अपंग माणसासाठी चिल्लर विक्री खरेदी म्हणजे कशाची, धान्याची करण्यासाठी घेतलं होतं. तो कागद मजवळ आहे अजून SDOच्या सहीचा. ती जागा तुम्ही हडपली. तुम्ही एवढं मोठं कॉलेज बांधलं, घेतली का ती जागा विकत? फी किती घेऊन राहिले याचा विचार करा. तुम्ही जी इस्टेट दाखवली 17 कोटीची, मी ती आज 34 कोटीत विकत घेतो, देता का? 350 कोटीत विकत घेतो, देता का? आम्ही गावगावचे लोक एकत्र येऊ, 350 कोटीत जर तुमची इस्टेट घेतली आम्ही, आम्हाला 10 पट फायदा आहे त्याच्यात. आणि इतके पैसे तुम्ही कमावले कुठून? कुठून कमावले इतके पैसे? अहो, तुम्ही तुमच्या पोराला नाही निवडून आणू शकले, तुमच्या पोराला जिल्हा परिषदमध्ये नाही निवडून आणू शकले. तुम्ही म्हणाल माझा इथं पोरगा पडला. अहो, माझा पोरगा पडला पण सून तर सभापती झाली ना. याचा विचार करा, तुमच्या घरात कोण झालं का सभापती? नाही झालं. आणि आज मला त्या मर्द माणसाची आठवण येते, संजीव जाधवाची. ते जर असते तर त्यांनी नक्की उद्धव बाळासाहेब ठाकरेचं काम केलं असतं. बिचारे राहिले नाही आज. त्याच वेळेला ते बाहेर पडले होते, तुमच्या दबावात दबले, पण आज दबले नसते ते. आणि म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे प्रतापराव, की तुम्ही टीका करताना सांभाळून करा. आज मी त्याच वेळेला बोलणार होतो की तुम्ही उद्धव ठाकरेंना चॅलेंज केलं होतं की बुलढाण्यात येऊन उभे राहा. मी त्याच वेळेला तुम्हाला चॅलेंज करणार होतो, प्रतापराव तुम्ही अपक्ष राहा, हा सुबोध सावजी अपक्ष राहते, कोण कोणाला पाडते पाहू आपण. मी पडलो तर माझी इस्टेट तुम्हाला आणि तुम्ही पडले तर माझी इस्टेट मला. पण विषय आज चौथ्यांदा तुम्ही उभे आहात, तुम्हाला सगळे आमदार सहकार्य करून राहिले. ज्या वेळेला तुम्ही उपाध्यक्ष झाले होते केंद्रीय बँकेचे, बुलढाणा जिल्हा केंद्रीय बँकेचे उपाध्यक्ष झाले होते, त्याच वेळेला मी शिंगणे साहेबाला म्हटलं होतं, शिंगणे साहेब हे पाप कशाला घेतलं तुम्ही डोक्यावर? नाही म्हणे माझा हात गुंतलेला आहे. आता ते डोक्यावर घेतले तर त्याने तुमच्या डोक्यावर पाय दिला आणि तुम्हाला खाली केलं. मग म्हणे सुबोध भाऊ तुमचं बरोबर आहे. आज विषय तोच आहे पुन्हा. तुम्ही सांगितलं त्या दिवशी शिंगणे साहेबानं की यानं मला दोनदा लोळवलं, आता मी आणि हे मिळून समोरच्याला लोळवू. अहो शिंगणे साहेब, हे तुम्ही समोरच्याला लोळवाल, पण पुढची येणारी पाळी तुमची आहे, विचार करा काय होऊ शकते. तर प्रतापरावच्या स्वभावाची तुम्हाला अजून कल्पना नाही कोणालाच, जी मला चांगली आहे. म्हणूनच त्यांनी काल आणि CM साहेबाच्या सभेत CM साहेबांनी जाताना तुम्हाला विचारलं बाजूला घेऊन की प्रतापराव सुबोध सावजी अजूनही इतके मोठे का तुम्ही त्याच्यावर भाषण केलं तर? नाही नाही नाही, ते चुकून निघलं म्हणजे माझ्या तोंडून. म्हणजे CM साहेबाला समजलं की सुबोध सावजी आज किती ताकदवान आहे म्हणून. आणि मी राजकारणासाठी नाही जन्माला आलो, राजकारण, समाजकारण आणि अन्याय दूर करण्यासाठी आलो. मी 45 लोकांना 10-10 हजार रुपये घरून आत्महत्याग्रस्त लोकांना वाटले हो. माझी 3 एकर जमीन फुकट दिली डोणगावची झोपडपट्टी करता. मी जळगाव जामोद संग्रामपूरकडे किडनीग्रस्तांसाठी फिरलो, 3 महिने जिल्ह्यात फिरलो, ज्या ज्या गावात पाणी नाही त्या त्या गावात. प्रतापराव तुम्ही आणि या विभागाचे आमदार दोघांनी एका स्टेजवर एका बाजूला उभं राहा आणि मी एका बाजूला उभा राहतो. तुम्ही मला प्रश्न विचारा, मी तुम्हाला प्रश्न विचारतो आणि लोकांना जज करा, लोक न्याय देतील की कोणाचं खरं आहे. आहे का तुमच्या ताकद? या 2 दिवसात मला तारीख द्या. नाही देऊ शकत तुम्ही मला तारीख, कारण तुमचे सगळे हात बरबटलेले आहेत. फक्त तुमच्याजवळ एकच आहे दादागिरी, पैसा आणि नातं गोतं. आता कोणाच्या स्टेजवर कोण गेलं म्हणून तुम्ही त्याला फोन करता, ए पाहून घेईल. संपले ते दिवस, आता पाहून घ्यायचे संपले, राहिले नाही. बाळासाहेब ठाकरे असते तर तुम्हाला कधीच पक्षाच्या बाहेर काढलं असतं त्यांनी. त्याला जरी दिसलं असतं की इतके हे असे करून राहिले, त्यांनी कधीच काढलं असतं. ते हयात नाहीत, परंतु ते जरी हयात नाही तरी त्यांचा श्राप तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही, ही मी ग्वाही देतो. कारण मी बाळासाहेबांना फार जवळून पाहिलेलं आहे. त्यांचं माझं पटलं नाही, परंतु मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. आणि म्हणून प्रतापराव अजूनही माझ्या वाटीत जाऊ नका.
मी कुठेच काही नाही सध्या. तुम्ही सांगितलं की सुबोध सावजीच्या हातात काहीच ठेवलं नाही. अहो, मी कधीच आमदारकीशिवाय काहीच नाही लढलो ना. मी कुठे बँक नाही लढलो, कुठे सोसायटी नाही लढलो, काहीच नाही लढलो. काय म्हणजे तुम्ही माझ्या हातातलं काढून घेणार? आज तुमचं वय पहा आणि माझं वय पहा. मी 80 वर्ष माझं सुरू आहे, तरी तुमच्यापेक्षा 4 पट ताकदवार मी आहे आज. आणि मी ताकदवार आहे म्हणूनच मी तुम्हाला खपतो. मला तुम्ही पाण्यात पहा, तुम्ही जिथे ग्लासमध्ये पाणी पित असाल त्याच्यात तुम्हाला सुबोध सावजी दिसतात. तरी या गोष्टीचा विचार करा, ह्या कुबड्या काढून टाका तुम्ही. मला अनेक लोक भेटले भाजपचे, म्हणे सुबोध भाऊ चिंताच करू नका तुम्ही, हे काही शक्य नाही म्हणजे निवडून देणं. म्हटलं काहून रे मोदी साहेबासाठी? अहो म्हणे मोदी साहेब सांगतात 400 के पार, आम्ही समजू 399 के पार, याला तर जाऊ द्या घरी, काही फरक नाही पडत म्हणजे मोदी साहेबात 399 के पार काही फरक नाही पडत. पण हे भूत आम्हाला आमच्या मानगुटीचं काढायचं. तर म्हणून आजच्या या विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून आणि या सगळ्यांच्या उपस्थितातून मी प्रतापराव टीका नाही केली, मी प्रतापरावची वस्तुस्थिती लोकांसमोर आणून दाखवली. अहो प्रतापराव, तुम्ही ज्यावेळेला मादनीला राहत होते त्यावेळेला राजाभाऊचे वडील त्याच्यातून बिडी घेऊन ती बिडी चुरगळायची आणि तंबाखू खायचे हो. हे मी पाहिलं ना, हे मी पाहिलं. तुमच्यावर बिडी तंबाखूला पैसे नव्हते. आज तुमची परिस्थिती काय आहे? मेहकरची कोणची प्रॉपर्टी तुमचीच का? देवान काय तुम्हाला परीस पाठवलं का की लाव लोखंडाला कर सोनं आण पैसे? अहो तुम्ही डोणगावच्या बाजारात भर बाजारात अतिक्रमण करून 3 ताळी सिमेंटची जागा बांधली प्रतापराव. लोकांना जागा नाही दुकानाला, आणि तुम्ही इथं 3 ताळी दुकान बांधलं अतिक्रमणात. बोंबा बोंब झाली तर तुम्ही तिथे बँक टाकणार होते, बँक टाकली नाही. हे जी गोष्ट आहे ह्या ज्या आहे मेहकरच्या, काय तुम्ही कॉलेजच्या जागा विकत घेतल्या का? सगळ्या सरकारी जागा घेतल्या, एक जागा विकत नाही घेतली, ऑफिसची जागा विकत नाही घेतली. कोणत्या जागा विकत घेतल्या तुम्ही सांगा ना. एकच आहे की तुमच्या ज्या कुबड्या आहे, तुम्हाला ज्या कुबड्या भेटल्या, कुबड्या देणाऱ्यांनी तुम्हाला ज्या कुबड्या दिल्या त्यांना त्यावेळेला समजलं नाही की आपण या माणसाला कुबड्या देऊ नये म्हणून.
काल केलेल्या टीकेला उत्तर काय तुमचं?
ऐकू नाही आलं मला.
काल जी Prataprao Jadhav यांनी तुमच्यावर टीका केली, त्याचं प्रत्युत्तर काय असणार?
हो, माझं हेच प्रत्युत्तर आहे ना की त्यांनी मला गारुडी म्हटलं आणि कुलपात बंद करून ठेवलं म्हटलं. मला 2004पासून कुठे प्रश्नच नव्हता आणि खासदारकीमध्ये मला तिकीट नाही भेटलं. मी कृष्णराव इंगळेचं काम केलं, मी शिंगणे साहेबाचं दोनदा काम केलं, मी काही घरी नाही बसलो. आता ते नाही निवडून आले, त्यात माझा दोष आहे? माझा दोष थोडाच आहे काही. आणि मी घरी बसला असताना यांनी मला यांचा प्रतिस्पर्धी म्हणून गृहीत धराव, याच्यातच माझा मोठेपणा आहे. तुम्ही एखाद्या समाधीचं दर्शन घ्यायला जाता, समाधी म्हणजे थडग्याचं दर्शन घ्यायला जाता, कारण ते जिवंत आहे म्हणून. सगळ्या समाधीचं तुम्ही दर्शन नाही घेत, ज्या समाधीमध्ये काही सत्व आहे म्हणून त्याचं दर्शन घेता. माझ्या राजकीय समाधीमध्ये काही सत्व आहे म्हणून प्रतापराव माझ्या पाया पडतात. धन्यवाद.